ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मंत्री विजय शिवतारे यांच्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा अजित पवार यांच्यात थेट सामना होणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यातच शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांनी देखील पवार कुटुंबावर टीका करत यंदा बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केलेली आहे. याबद्दल अजित पवार यांना विचारले असता त्यांनी विजय शिवतारे यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणालेत अजित पवार.
मी तुमच्या चॅनललाच बघितलं की एकनाथराव शिंदेंनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना काही आव्हान केलेलं आहे. आता ऐकायचं नाही ऐकायचं वरिष्ठांचं, त्यांच्या नेतृत्वाचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्हाला वातावरण खराब करायचं नाही. आम्ही आरेला कार्यक्रम करू शकतो, पण मला महायुतीमधलं वातावरण खराब न करता निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण मी काही स्टेटमेंट केलं की त्याचा फार वेगळा विपर्यास केला जातो. आम्हाला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून ह्या निवडणुका पार पाडायच्यात, वातावरण एक चांगलं त्या ठिकाणी ठेवायचं, हा माझा प्रयत्न आहे.
बारामतीमध्ये ठाम आहे शिवतारे, बारामतीमध्ये लढण्यासाठी ठाम आहे.
मला त्याच्याबद्दल काहीच माहित नाही. तुम्हालाही बारामतीत लढायचं असेल तर आपण पण लढू शकता. शेवटी प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. कुणी लढावं संविधानाने आपल्याला दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेलं आहे आणि तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. आम्हाला त्याच्याबद्दल लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये चालतं.
2019च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी विजय शिवतारे यांना सांगून पराभूत करण्याचे काम केलं. यामुळे त्याचा राग आजही विजय शिवतारे यांच्या मनात असल्याचे पाहायला मिळत आहे. यातूनच त्यांनी थेट बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे. विशेष म्हणजे यानंतर बारामती लोकसंघ मतदारसंघात चर्चा सुरू असतानाच आता अजित पवार यांना विचारले असता त्यांनी रोखठोक वक्तव्य केलेले आहे. यानंतर देखील विजय शिवतारे हे निवडणूक लढवण्याबद्दल ठाम राहतात की निवडणुकीत माघार घेतात, यावरच बारामती लोकसभा मतदारसंघाची पुढील राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.